अहमदाबाद विमान दुर्घटना ही घातपात होती असा निष्कर्ष हा अमेरिकन इंटेलिजन्स ब्युरोनं काढला आणि त्याला भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं मान्यता दिली होती आणि या संदर्भात इटालियन मिनिस्टर
मला असं वाटतं की याच्यामध्ये मला मला याच्यात तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपली यंत्रणा तपास करते आहे, आपली यंत्रणा त्याच्यामध्ये काम करते आहे. आज आपल्या यंत्रणेवरती आपण विश्वास ठेवायचा की बाहेरच्या, तर त्यामुळे आपल्या यंत्रणेचं काम चालू आहे. त्यांचा रिपोर्ट जेव्हा येईल त्याच्यावरती येऊन बोलणं आपल्याला संयुक्तिक होईल असं मला वाटतं.
पण पहिल्यांदा जो रिपोर्ट आला होता त्याला मान्यता
प्राथमिक रिपोर्ट आला आहे आपला अहमदाबादच्या विमान अपघातातला दुर्घटनेतला अंतिम रिपोर्ट अजून आलेला नाही.
अहमदाबाद विमान दुर्घटना ही घातपात होती असा निष्कर्ष हा अमेरिकन इंटेलिजन्स ब्युरोनं काढला आणि त्याला भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं मान्यता दिली होती आणि या संदर्भात इटालियन मिनिस्टर
मला असं वाटतं की याच्यामध्ये मला मला याच्यात तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपली यंत्रणा तपास करते आहे, आपली यंत्रणा त्याच्यामध्ये काम करते आहे. आज आपल्या यंत्रणेवरती आपण विश्वास ठेवायचा की बाहेरच्या, तर त्यामुळे आपल्या यंत्रणेचं काम चालू आहे. त्यांचा रिपोर्ट जेव्हा येईल त्याच्यावरती येऊन बोलणं आपल्याला संयुक्तिक होईल असं मला वाटतं.
पण पहिल्यांदा जो रिपोर्ट आला होता त्याला मान्यता
प्राथमिक रिपोर्ट आला आहे आपला अहमदाबादच्या विमान अपघातातला दुर्घटनेतला अंतिम रिपोर्ट अजून आलेला नाही.